असा टेपावर बोला, असं काही बी नका बोला. मी बी टेपावर नाही, तुम्ही टेपावर बोला. तुम्ही टेपावर बोलशात, मी बी टेपावर बोलतो.
लाईन मागा मग आम्ही नाही लाईन सांगू आम्ही मग पूर्ण नाही राहू. खरी गोष्ट सांगू आम्ही.
तुम्ही काय सांगा?
कुठे भेटू
पुन्हा पाय पाणी
टांगा टुंगा
सांगायला चालू आहे, काही टेन्शन नाही.
सांगायला चालू नाही आज
ही जोड मागता मित्रांनो या ठिकाणी.
एक गाडी लगेच चुकी असून तुम्ही टेन्शन नाही लेवा दादा, लगेच चुकी लेवा ना. तुमले पटना आता लेवा ना, सोडी द्या ना, काय त्यांना.
55.
हा असं
55. हा
95 लिहिल्या लेवाना कितला ना, नोट नका लिहा.
अखेर सांगाय 55.
कितला ना तुम्ही नोट केडा म्हणे संनी काणार दादा.
व्यवहार
27 ना 26 ना कोणता बैल द्या
दादा 69 मागे 72,000 रुपये सांगितलं आम्ही 2-3 हजार रुपये आडी.
काही जरा काम थोडं चालला.
बरं 91 ले.
व्यवस्थित मागा तुम्ही बी.
टेपावर बोला, असं नका बोला.
टेपावर बोला.
लई लांब आहेत तुम्ही अजून, टेपावर नाही येत म्हणूनच टेपावर आता टोकी दे तुम्ही कवच ना. लेवाना कितला न ते बोला.
सांगाय की आम्हाला अखेर.
कितला ले?
55.
55 सोडी तर 50 ले मागात तर मला राग नाही.
व्यवहार
बर कितला ले?
सांगा ना मी.
बर लेवाना काय?
अखेर सांगा.
लेवाना सांगा, ते नका बोला.
56.
असं नका बोला. काय रूपाने मागे राहा, तुम्हाला समोर आहे सगळं उघडं आहे.
भाऊ 60 चालते आमने वही तर पाहिजे नाही तर मग जाऊ दे.
हा असं असं मागा ना मागा ना.
हा काय जाऊ दे या नोट चला. बस फायनल आता पुढे मागणी काय त्याच नाही बी जिग जिग करावा मजा नाही शे आणि तुम्ही बी लोका.
हा मग जाऊन दे, तुम्ही नोट राहू द्या ना.
हा 60 ना मागात नाही नाही 60 ना मागात होई तर 60 ना ठोकी दे.
85 ले फायनल, 85 ले,
हा लगेच फायनल.
85 ले
नाही जाऊ दे, चला चला मग.
देखा.
दादा, हे मागताय 48,000ला.
हा शेड
मी डायरेक्ट 52,000 रुपये बोललो यांना.
48ला. बरोबर.
बैल मारक्या पैशाची बोली माझी राहील.
हे बैल आहे मित्रांनो.
माळवी बैल आहे चांगले.
बरोबर.
हा, तुमचं नाव सांगा.
नाव सांगा आपलं.
सांगा, पुरं नाव सांगा पुढे येऊन.
सोगालाल बैराम पवार.
सोगाला बैराम पवार.
पवार.
कुठले ते शेड? टाकडीचेच का?
हा, टाकडीचे ते.
बरोबर. किती मागताय शेडे?
55,000 रुपये बोललो, ते 48 49 म्हणून राहिले. मी शेवट आता द्यायचे त्याला म्हणून त्यांना म्हणून 52,000 रुपयाची थाप मारतोय फक्त.
बरोबर बरोबर.
बरं, मारायची हा म्हणते का फक्त? हो, शब्दाला किंमत द्या फक्त, फक्त शब्दाला किंमत द्या.
आम्ही 46 तुम्हाला तुम्ही 50.
नाही दादा, मग 48 बी 50 बी करू नका मग.
माझी रक्कम आती लगेच.
हो, चालेल चालेल चालेल. 50 बी करू नका. वर माळवी येडे बैल आहे, मारक्या पैशाची बोली राहील. फायनल 52,000 रुपये घ्यायचे, एक रुपया कमी नाही जास्त नाही.
दादा पायावर पाय.